गोकुळ शिरगावात रेस्क्यू, श्वानाचा जीव वाचवला. 10 दिवसांपासून अडकलेली प्लास्टिकची बरणी अखेर काढण्यात यश. गोकुळ शिरगाव परिसरात गेल्या 10 दिवसांपासून एका भटक्या श्वानाच्या गळ्यात प्लास्टिकची बरणी अडकून गंभीर अवस्था निर्माण झाली होती. बरणीचा नळ तुटलेला असला तरी उर्वरित भाग गळ्याभोवती घट्ट अडकलेला असल्यानं श्वानाला श्वास घेणंही कठीण झालं होतं. ही अवस्था रेस्क्यू टीमच्या सदस्य स्नेहल पवार यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ प्रशांत साठे पपोदा यांच्याशी संपर्क साधला. माहिती मिळताच कर्मा असोसिएशन पपोदा ॲनिमल रेस्क्यू टीम कोल्हापूरहून अवघ्या अर्ध्या तासात घटनास्थळी दाखल झाली. श्वान अत्यंत घाबरलेला असल्यानं आणि बरणी सैल असल्यामुळं त्याला पकडणं अवघड ठरत होतं. जवळपास 2 तास रेस्क्यू टीमनं अथक प्रयत्न केले. दोन वेळा हातातून निसटूनही न हारता संयमानं प्रयत्न सुरू ठेवण्यात आले. अखेर योग्य संधी साधत श्वानाला सुरक्षितरित्या पकडण्यात आलं. बरणी तोंडाजवळ अडकलेली असल्यानं चावण्याचा मोठा धोका होता. त्याचवेळी इतर कुत्र्यांकडून अडथळा येत असतानाही प्रशांत साठे म्हणजे पपोदा, स्नेहल पवार, सुमित फाळके व त्यांच्या सहकार्याने प्रसंगावधान राखत बरणी काळजीपूर्वक काढून श्वानाची सुटका केली. बरणी काढल्यानंतर श्वानाला मोकळा श्वास घेता येऊ लागला आणि त्याला सुरक्षितपणे मोकळं करण्यात आलं. या यशस्वी रेस्क्यूमुळे एका मुक्या जीवाला नवजीवन मिळालं असून कर्मा असोसिएशन पपोदा ॲनिमल रेस्क्यू टीम कोल्हापूर यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.